नमस्कार निवडक उद्यमी. निवडक उद्यमी हा ग्रुप ॲक्च्युली, तर निवडक उद्यमीबद्दल काय हे थोडंसं सांगतो की हा एक निवडक उद्यमी मंडळींचा ग्रुप आहे. उद्दिष्ट असं की व्यवसाय करणं उत्तरोत्तर सुलभ होत जावं आणि तसंच खास करून मराठी समाज जो असं म्हटलं जातं की व्यवसाय तितकासा अग्रेसर नाही, त्यातील उद्योजक मंडळींना हवं तर एक व्यावसायिक ज्ञानाचा रिसोर्स उपलब्ध व्हावा. अर्थात ग्रुप फक्त मराठी समाजाकरताच आहे असं मात्र नव्हे. अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस आत्ता निवडक उद्यमी ग्रुपला चार वर्ष पूर्ण झाली. तर आम्ही थोडंसं मीटिंगचा फॉर्मॅट बदलत होतो, म्हणजे ज्ञान वाटपाची जी पद्धत आहे थोडीशी बदलत होत. आणि आता काय करू की आम्ही दर शुक्रवारी एक लाईव्ह एक पॉडकास्ट सुरू करतोय आम्ही. विषय विविध असतील त्याच्याबद्दल निशांत सांगतील. आता साधारणपणे दहा ते अकरा या वेळेत पॉडकास्ट रिलीज करू आम्ही. यूट्यूबवरती असतील हे पॉडकास्ट, त्यामुळे निवडकच्या यूट्यूबच्या लिस्टला जरूर सबस्क्राईब असा. खाली सबस्क्राईब बटन असेल तिथून बरोबर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला ते बरोबर येतील. सोबत बेलचा एक आयकॉन असतो, तो बेल आयकॉन दाबला की होतं काय की याच्यात आलेले एकही व्हिडिओ तुम्हाला मिस होणार नाही, कारण हा एकदम निवडक आम्ही खूप सिलेक्टेड आम्ही टाकतो याच्यात, खूप व्हायरल असं आम्ही टाकत नाही कंटेंट याच्यामध्ये. तर तिथून तुम्हाला भाग घेता येईल. पाठोपाठ व्हॉट्सअप ग्रुपवरील पण चर्चा चालू असतात. व्हॉट्सअप ग्रुपबद्दल मी तुम्हाला सांगेन. तत्पूर्वी मी माझे सहकारी जे आहे त्याच्यातले निशांत आवळे यांना सांगतो की नक्की पॉडकास्ट कुठल्या स्वरूपाचे असतील आणि काय असतील याच्याबद्दल थोडा लोकांना, दर्शकांना हे द्यावी कल्पना द्यावी.
बरोबर, Thank you. नमस्कार, मी निशांत आवळे. स्वागत सगळ्यांचं ह्या निवडक उद्यमीच्या नवीन पॉडकास्टमध्ये. चार वर्ष निवडा झाली अकरा डिसेंबरला आणि आता काही गोष्टी अजून काल सुसंगत करण्या हेतू आणि जास्त लोकांपर्यंत आपण जे काही करतोय ते पोहोचण्या हेतू. अर्थात सौमित्र सर म्हणाले तसं व्हायरल होणं हा मूळ उद्देश नाहीये, पण ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत काहीतरी एक रिसोर्स अवेलेबल आहे असा ही माहिती पोहोचवणंही तितकंच गरजेचं आहे. तर पण <laughs> सौमित्र सर पुढील वाटचाल कशी असेल ते सांगण्या अगोदर थोडीशी पार्श्वभूमी नवीन नवं येणाऱ्या प्रेक्षकांसाठी की मी आणि सौमित्र सर आम्ही व्यवसायासंदर्भातल्या गोष्टी सतत चर्चा करत असतो. म्हणजे काय चाललंय, काय निर्णय घेतोयस, मनात काय वाटतंय, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आम्ही सततच बोलत होतो. तर त्याच्यात काय मग असं निघायचं, मग तुझा हा निर्णय चुकला रे, किंवा इथे तू असं नको वागायला पाहिजे होतंस, किंवा इथे अजून थोडंसं डीप अनालिसिस करायला पाहिजे होतंस, असं एक आत्मपरीक्षण आमचं चालायचं.
आणि त्याच्यातूनच एकमेकांच्या अनुभवातून शिकत गेलो आणि निवडकमध्येही आम्ही तोच गाभा धरूनच काम करत होतो. तर आता ह्या ज्या आमच्या चर्चा होत्या ह्या म्हटलं तर हे रॉ आहे, पण ह्याच्यातूनच कनेक्टिंग the डॉट्सच्या हिशोबाने आम्ही आमचा थोडासा लर्निंग करून घेतलं. तर तेच पॉडकास्ट लोकांपर्यंत आलं तर असं
थोडंसं ऐकू येत नाही, पुन्हा आता बोललेलं परत एकदा बोल.
आम्ही हे दोघं
पॉडकास्टच्या मध्ये जरा रेंज जरा कट झाली.
बर तर पॉडकास्ट मध्ये आम्ही हे की आम्ही जे आपापसात चर्चा करायचो जे व्हेरी इन्फॉर्मल होतं, पण ते एक आम्हाला शेपअप करत होतं ऍज अ एंटरप्रेन्युअर बिझनेसमॅन म्हणून. तर बऱ्याच ठिकाणी पाहिल्यानंतर जाणवलं की जाणवलं असं की अनुभवाचे बोल प्रत्येक जण सांगत असतो, पण ते फार स्टॅटिक वाटतं किंवा कधी कधी बोरिंग वाटतं. तर जी ऍक्च्युअल जडणघडणीची जी प्रक्रिया असते ना ती फार महत्वाची आहे आणि ते कधीतरी एका वेगळ्याच विषयातून येतं, पण त्यावेळी जो विचार केलेला असतो ना तो थेट व्यवसायात वापरता येतो असं जाणवलं. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना, ह्या ज्या बिल्ट होत असतात आपलं कॅरेक्टर, बऱ्याच वेळेला पॉडकास्टमध्ये ह्या पाच गोष्टी केल्याने हे होईल असं नसतं सर. बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी नकळतपणे आपण दुसऱ्या तिसऱ्या अनुभवातून पण घेत असतो ज्या तंतोतंत व्यवसायाला लागू होतात.
एकदम राईट, एकदम एकदम राईट.
तर ते हेही जी आपली चर्चा आहे ना ही लोकांपुढे यावी. फक्त एवढंच म्हणायचं आहे की ही मुक्त चर्चा आहे, त्यामुळे लोकांनी इथे सकारात्मक टीका करावी आमच्यावरती, आमचा बुद्धिबोध करावा अशी सुद्धा आमची अपेक्षा इथे. थोडक्यात डिस्क्लेमर असा की ऐकणाऱ्यांनी आम्ही काहीतरी व्यवसाय करतो आहोत आणि तज्ञ आहोत असं अजिबात मानू नये. हे एक मुक्त चर्चेचं व्यासपीठ आहे आणि तुम्ही तुमचं परखड मत मांडावं आणि त्यामुळे आमच्या मानसिकतेत बदल झाला तर आम्हाला तो हवा आहे. Feedback is very important. तर त्यानुसार इथून पुढे मांडणी असेल. आम्ही स्ट्रॅटेजी लेवलला काय करता येतं त्या हिशोबाने बोलू, अंकगणित किंवा व्यवसायामध्ये आकड्यांचं महत्व त्या हिशोबाने बोलू, अर्थसाक्षरता हा जोडीचा सब्जेक्ट आहे त्याच्याबद्दल बोललं जाईल. आणि महत्वाचं जे निवडकमध्ये कायम होत राहिलं की व्यवसाय करायची इच्छा असणं आणि त्यासाठी लागणारे पर्सनॅलिटी ट्रेट डेव्हलप करणं, या दोन भिन्न गोष्टी आहेत. तर पर्सनॅलिटी ट्रेट डेव्हलप करताना काही थंब रूल आहेत का ज्याची आपण लोकांसमोर माहिती आणू आणि ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करू. तर अशा हिशोबाने ह्या सगळ्या चर्चा असतील इथून पुढे आणि लोकांनी त्याच्यात सहभाग घ्यावा, त्यांची मतं नोंदवावी. सगळ्यांच्या मतांचा आदरच आहे. तर thank you.
हरकत नाही. याच्यात थोडंसं एक दोन गोष्टी ॲडिशन सांगतो की आमचा निवडक जो ग्रुप आहे ना तो व्हॉट्सॲप ग्रुप आहे एक. तर या व्हॉट्सॲप ग्रुपची आम्ही फी घेतो वर्षाला तीन हजार पाचशे चाळीस रुपयाची जी एस टी सकट फी आहे. तर याचं कारण काय आहे की आपल्यात बदल घडायला आजूबाजूला ना तशा मानसिकतेचे लोक असायला लागतात आणि यावर तुमचा जर विश्वास असेल तर तुम्ही जरूर तुम्ही याच अशा उद्योगाच्या उद्योजकांच्या समूहात आहात. आणि हे लोक जवळपास चार वर्षापासून आम्ही एकत्र आहोत. तर आमच्या याच्यात काय होतं की विषय चर्चेले गेले की त्याच्यावरती पाठोपाठ जे चर्चा होतात, म्हणजे हा पॉडकास्ट ते तो पॉडकास्ट असं एक मोठी जम्पिंग नको असायला. तर मध्ये जर तुम्हाला चर्चा हवी असेल, त्यातनं काहीतरी तुम्हाला इम्प्लिमेंटल स्टेप्स हवे असतील, काही बिझनेस वगैरे हवा असेल, बिझनेस येणं हा सेकंडरी इश्यू आहे आपला, परंतु हे सगळं जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला या आमच्या ज्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या सदस्यत्व तुम्हाला खूप फायदा होईल. आत्ता सोळा पंधरा ते सोळा सदस्य आहेत त्याचे, तर ते वर्षानुवर्ष रिन्यू करत असतात, ह्याच्यात सुद्धा तुम्हाला भाग घेता येईल. आणि अजून एक गोष्ट आपण सुरू करतोय की आत्ता जे निशांत म्हणाला की आम्ही तज्ज्ञ हा कुठे बुरखा घातलेला नाही, परंतु अनुभवाने जे ज्ञान येतं ना तर ते वाटल्याने लोकांना समुपदेशन आपोआप मिळतं. म्हणजे काही तुम्हाला कुठलं सर्टिफिकेटच असायला पाहिजे असं काही नाही. तर मला कोणीतरी मध्ये विचारलं होतं की काय असं सर्टिफिकेशन, तर मी म्हटलं होतं की my life is my certification. तर असे आमच्याकडे सगळे लोक आहेत. तर हे पण आपण सुरू करतोय की उदयोन्मुख उद्योजकांना समुपदेशन यात एक एक सेशन तुम्ही विनामूल्य तुम्हाला मिळू शकेल. आणि तुम्हाला जर वर्षभर पुढे मेंटरिंग स्वरूपात हवं असेल, मेंटरिंग म्हणजे काय की सतत तुमच्या बरोबर राहणे, तुम्हाला रस्ता दाखवणे आणि अडलेल्या अडचणीचं निराकरण करणे, अनुभव बेस्ड, हे कुठला कोर्स नाही आहे. तर तुम्ही निवडकची मेंबरशिप तीन हजार पाचशे चाळीस रुपयात फक्त घेतलीत तर हे तुम्हाला मेंटरिंग पण मिळेल. एक आठवड्यात आठवड्यातून एक दिवस आम्ही करायचं सध्या लोज योजलं आहे. प्रायोगिक प्रायोगिक तत्वावर आहे सध्या. त्यातील परिचयातील परिचयातील कोणी असतील उत्सुक तर तुम्ही जरूर सांगा. आणि आता परत आजचा जो विषय त्याला आपण हात घालतोय की प्रत्यक्ष जे आपल्या विषयाबद्दल बोलायचं, तर मला असं म्हणायचं की तुझं ओव्हरऑल मला वाटतं निशांत ग्रुप सुरू झाल्यानंतर तू मला वाटतं खूप मागे लागून तू जॉईन झालास.
हम्म.
मला परत ग्रुपची भलवण करायची नाहीये, कृपया असं समजूत करून घेऊन करून घेऊ नये.
<laughs>
मला फक्त विचारायचं की what made you feel differently आणि तुझ्या आत्तापर्यंत तुझं ऑब्झर्वेशन काय आहे, बरं भलं बुरं सगळंच.
सर तेव्हा म्हणजे एप्रिल दोन हजार वीस ला मी निवडकमध्ये जेव्हा आलो तेव्हा अर्थातच हा लॉकडाऊनचा वेळ होता, त्यामुळे फर्स्ट अँड फॉरमोस्ट की आता घरीच बसायचं आहे तर काहीतरी डोक्याला चालना मिळणार आणि काहीतरी चांगलं मी शोधत होतो. त्याच्यात आपला कॉमन मित्र माझ्या शाळेतला ज्याने निवडकबद्दल सुचवलं, त्यावेळेला जर जे तुम्ही स्वरूप मांडलं होतं आठवड्याभराचं निवडकमध्ये काय चालू, म्हणजे आपण तेव्हा पॉडकास्ट किंवा चांगल्या पुस्तकांचा आपण मांडणी करत होतो, आपण एकमेकांना मिळणारे मान सन्मान शेअर करत होतो, थोडंसं प्रमोशनल पोस्टिंग होतं, अनुभवातून काय शिकलो, चुकांमधून काय शिकलो, असे काही विषय जे होते.
ते जे स्वरूप होतं ते जरा मला भावलं. म्हटलं हे काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह आहे आणि ह्याला नेमकी दिशा आहे आणि ह्याच्यातून मला काय रिटर्न मिळणार आहे हे मी मांडू शकतो शब्दात. म्हणजे मेजरेबल होतं, प्रेडिक्टेबल होतं आणि रिपीटेबल पण होतं. तर ते मला भावलं होतं <laughs> म्हणून मी तिकडे आलो. ओव्हरऑल अनुभव असा ना सर, आणि पुन्हा एकदा डिस्क्लेमर, हे माझं मत आहे जे मला जाणवलं. आणि आपण काय बऱ्याच गोष्टी आता तुम्ही बघितला गेला तर मराठी भाषेतून ना बरंच ज्ञान तसं अजून पाझरलेलं नाहीये व्यवसायासंबंधीचं. म्हणजे आज आता सोशल मीडिया एवढा रॅम्पंट असताना अर्थसाक्षरतेबद्दल म्हणा, अंकगणित, बॅलन्स शीट रिडिंग वगैरे किंवा एकंदरच व्यवसायाबद्दलचे चित्रपट, पुस्तकं असं फार उपलब्ध नाहीये. आहे ते इंग्रजीचं मराठीतले अनुभव अनुवाद असतील वगैरे असं सगळं आहे. आणि मग काही गोष्टी ह्या स्वभावाच्या हिशोबाने जाणवल्या ज्या बऱ्याच वेळेला बोलल्या गेलेल्या आहेत, पण त्या तोडण्यासाठी किंवा त्याच्याबद्दल काहीतरी काम करण्यासाठी कुठली संस्था, कुठला ग्रुप किंवा कुठली चळवळ उभी राहिली असं पाहण्यात आलं नाही. त्यामुळेही असं वाटलं होतं की इथे बरंच कॉन्ट्रीब्युशन देण्यासारखं आहे म्हणून <laughs> निवडकला आलो होतो. तर सगळ्यात महत्वाचं जे जाणवलं ते की थोडीशी मानसिकतेतच गोंधळ आहे सर. आणि हे मी मला प्रचंड अभिमान आहे, पण ही एक गोष्ट नाही म्हटली तरी आपल्याला ऍक्सेप्ट करायला लागेल की आपल्याला व्यावसायिकतेच ना आपल्याला जरासं भीती म्हणता येईल किंवा आपल्याला तो वावड, हा तो टबूड सब्जेक्ट आहे आपल्यासाठी, की अरे हे आपल्या बापाच्याने होणार नाही असं आपण स्वतःच मानून घेतो.
वावडच आहे, वावडं आहे, वावडं.
आणि त्याच्यात सगळ्यात काही म्हणजे जे, आणि मी त्या गोष्टीबद्दल ठाम आहे की आपल्याला असं शिकवलं गेलं की असेल हरी तर देईल खाटल्यावरी किंवा साधी राणी उच्च विचार. आता माझ्या हिशोबाने ना, माझ्या अनुभवाने सर हे भंपक सुविचार आहे की साधी राणी उच्च विचार म्हणजे काय सर? जन्माला आपण समजा मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबात आलो, पण मरताना जर आपण गरीबच असलो तर त्याची बरीचशी जबाबदारी आपल्याकडे जाते. ह्याच्यात आपल्यावरती जे संस्कार झालेत ना की मराठी लोकांनी जे व्यवसायासंदर्भातलं किंवा काय म्हणू शकतो की
थोडंसं मध्ये तुला बोलतो हा आता, म्हणजे मध्ये बोलायचं का म्हणजे आपण असंच ठेवूया ना, हे आपलंच ठरवलं.
हा हो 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 अगदी अगदी अगदी
तर साधी राहणी उच्च विचारसरणी हा जसा छेद आहे ना, तसं श्रीमंतीबद्दल जो भंपक स्वरूप दाखवला होता.
हा हो
म्हणजे कोणालाही म्हटलं ना श्रीमंती की काय, तर ते हेलिकॉप्टर माझं मी घेणार आहे किंवा माझी इकडे कार असणार आहे, त्यांचे ते ठरलेले मूर्त स्वरूपातले तेच भानगडी आहे.
हा <laughs> हो
म्हणजे श्रीमंतीबाबत सुद्धा कॅश फ्लो रिच असणं हा प्रकार आपल्याला वावडा आहे.
नाही. हो.
आणि अ, माझ्या दारात बी एम डब्ल्यू चार असतील हे मात्र असतं. मग ते बी एम डब्ल्यू मध्ये भरलं पेट्रोल आहे की नाही हा विषय बाजूला राहतो.
हो. हां. बरोबर.
म्हणजे दिखाऊ स्वरूपाची स- श्रीमंती ही पण तशी चुकीचीच ना रे.
हो, हो. एकंदरीतच एकंदरीतच वागणं आपल्या आपल्या वागण्यामध्ये अ, मिरवणं हा फार मोठा भाग आहे. त्याच्यामुळेच आपल्या तुम्ही
एकदम योग्य शब्द वापरलास की श्रीमंती म्हणजे मिरवणं हे झालेलं आहे.
हां. कारण अ, समजा पैशाची श्रीमंती हे तुम्हाला वेळेचं स्वातंत्र्य देतं आणि मग तुम्ही जर अ, तुम्हाला रोज उठून जायचं नसेल तुमचे अ, दोन टोकं जोडण्यासाठी किंवा पोटाची खळगी भरण्यासाठी, तर तुम्ही तुमचे आनंद, तुमचे छंद जपण्यासाठी किंवा सर माझी जर दोन वेळच्या जेवणाची भ्रांत मिटली नसेल तर मी लोकांना कधी आणि कसं काय वाटणार? फिलॉन्थ्रॉपी आपल्याला कधी सुचेल जेव्हा आपलं पोट भरलेलं असेल आणि ते वेळेत असलं ना, नाहीतर चणे आहेत पण दात नाही आणि दात आहेत पण चणे नाही, अशी बऱ्याच वेळेला परिस्थिती असते. तर अ, आपले पॅटर्न असे जाणवले की आपली मानसिकता ना सर अजूनही साम्यवादी किंवा सोशलिझमची आहे. पण करायचा असतो, व्यवसाय करायचा असतो बऱ्याच लोकांना, पण ते मुदलातच आपल्याला समजलेलं नाही की व्यवसाय म्हणजे भांडवलवाद. आपण कॅपिटलिझम मध्ये एंटर करतोय, आपण काहीतरी प्रॉडक्ट, सर्व्हिस, आपलं स्किल विकून त्याच्या मोबदला मागतोय आपण पैशाच्या स्वरूपात. आणि पैसा ही वाईट गोष्ट आहे असं जे काही बिंबवलं गेलंय ना, ते ते फार डीपली रुटेड आहे. ते बदलणं म्हणजे फार मोठा टास्क आहे, पण ती जबाबदारी कोणीतरी घ्यायला हवी. मी दोन हजार तेराला रिच डॅड पुअर डॅड वाचलं होतं, त्यांनी दोन गोष्टी छान म्हटल्या. Money is not evil of everything, lack of money is evil of everything. कारण पैशाचा रंग सगळीकडे हिरवाच आहे ना सर. पैसा कुठे उठून डान्स बार मध्ये जातो, त्याचा वापर आहे, तो वापर आपण माणसं कंट्रोल करतो, तो आपली नियत फिरते किंवा पैसा हातात येत नाही म्हणून आपण पैशाला विलन ठरवलेला आहे. पैसा स्वतः कुठे उठून जाऊ शकत नाही ना. माझ्याकडे पैसे असतील तर मी चार लोकांच्या शिक्षणाची जबाबदारी घेणं ही माझी विचारसरणी, ती विचारसरणी माणसाची असते आणि ती त्याला मॅनेज करता येत नाही म्हणून पैशाला आपण नावं ठेवलेली. तसं नाही, ती ताकद आहे ना, ती तुम्हाला शिक्षणामध्ये जर पैसा कोणीतरी खर्च केला तर किती लोक चांगले जन्माला येऊ शकतात ना आणि त्यांचं आयुष्य पुढे ते रेटू शकतात.
नाही, थोडक्यामध्ये R O I is a very important aspect in the business हे आपल्या लक्षात येत नाही.
हो.
कालच आमचं एक ठिकाणी बोलणं झालं की जितकी भावना श्रेष्ठ, उद्योग चालू करायची प्रेरणा, भावना, निकष काढताना चार भावनेचेच निकष काढले जातात.
हो.
असं काय काढलं जात नाही की बाबा गेल्या महिन्याचं टर्नओव्हर काय होतं आणि या महिन्याचं टर्नओव्हर काय आहे, किंवा गेल्या तीन महिन्याचे अ, तुझं काय फायनान्शियल्स काय आहेत.
<chuckles> हो, हो. <clears throat>
म्हणजे मला असं म्हणायचं नाही अजिबात की किती लहान किती मोठा धंदा हा विषय नाही.
हम्म.
परंतु पहिले आयुष्य आणि मग त्याला व्यवसाय आला. तर आयुष्याला पूरक असा व्यवसाय तुमचा असायला पाहिजे.
हो.
तर व्यवसाय जर मोजता आला, हल्ली बरेच लोक त्याच्याच मागे लागलेले दिसतात, दिसतात.
हं, हो.
आणि त्याच्यात साध्या साध्या गोष्टी म्हणजे अगदी साध्या गोष्टी म्हणजे डेलिगेशन समजा आहे, ही जी प्राथमिक स्किल्स आहेत ना अगदी, की जसं आपण घरात पटकन डेलिगेशन करतो की स्वयंपाक करायचा आहे आणि टी व्ही चांगला कार्यक्रम बघायचा किंवा चांगल्या कार्यक्रमाला मला वेळ पाहिजे, मग मोलकरीण पटकन ठेवली जाते.
हो. हं, हं.
जसं ऑफिसचं काम केलं, तोच माणूस लाख रुपये देणारा एक्झिक्युटिव्ह असेल घेणारा पगार, पण तो सुरुवातीला एक्सेल शीट पण स्वतःच बनवत बसतो.
हं.
तो असा विचार करत नाही की मला माझं हे काम आउटसोर्स टोटल करता येईल का.
हं, हं.
तर हा हा मानसिकतेतला बदल प्रथम पाहायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे इथे आपण रिस्पेक्टच करत नाही व्यवसायाला आपल्या.
हो.
म्हणजे माझ्या व्यवसायात मी मोलकरीण असतो, माझ्यात मी इस्त्रीवाला भैया पण मीच असतो.
<chuckles> हं, हं.
म्हणजे स्वावलंबन मी सगळं करतो. जिकडे परावलंबन पाहिजे तिकडे स्वावलंबन करतो, आणि जिकडे परावलंबन करायला पाहिजे तिकडे स्वावलंबन करतो.
हं, हं, हं.
म्हणजे असं थोडंसं गणित होतं.
हो, बरोबर.
तर ते निकष आहेच तो महत्वाचा, म्हणजे की त्याच्या भोवती आपल्याला फिरायला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
अजून मानसिकता जी आत्ता बोललास ना तू की मानसिकता, तर मानसिकतेमध्ये सुद्धा सकारात्मक जी ओढून ताणली ताडून आणलेली एक, परवा आम्ही बँगलोरला गेलो होतो ना, तेव्हा सारंग साठेने त्याच्यात एक सांगितलं होतं की त्यांनी एक पॉडकास्ट पहिला चालू केला होता, त्याचं नाव दिलं होतं ओढून ताणून विनोद, नाव दिलं होतं.
हो. हां. हां. हो, हो.
आणि त्यांनी क्रिएटिव्हिटी काय, जस्ट ऑफबीट सांगतोय, त्यांनी क्रिएटिव्हिटी टाकली विनोद कांबळीचा ताणलेला विनोद असं केलं त्यांनी, ओढून ताणून विनोद असं डीपी होतं.
<chuckles> हां. हां, बरं. <chuckles> हं.
सो क्रिएटिव्हिटी तो, पण ओढून ताणून सकारात्मकता पण आणता येत नाही. तर म्हणजे हा पण एक खूप शॅलो हे आहे ना, तर त्याच्यात कसं तिकडे पण आपल्याला थोडंसं काम करायचंय की
हां, हां, नाही. हो. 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 मुदलात म्हटलं तसं पैशाबद्दल इल फीलिंग आणि कोणतरी जो श्रीमंत आहे तो कोणाच्या खांद्यावर पाय देऊनच वर गेलाय. हे एवढं डीपली रूटेड आहे ना.
बरोबर बरोबर. आणि वशिलेबाजीच पाहिजे असं आपण समजतो.
त्यामुळे हां, त्यामुळे कामधंदा करून आपल्या हयातीत तुम्हाला पैसे आणि अ, सनदशीर मार्गाने कुठल्याही कायद्याचा भंग न करता, पण व्यावसायिकता राखून तुम्ही पंधरा वीस वर्षाची मेहनत तुम्हाला अ, अर्ली रिटायरमेंट एवढे पैसे देऊ शकते. त्याला गुंतवणुकीची जोड असेल तर अ, नथिंग लाइक it. पण हे शक्य आहे, हेच लोकांना माहिती नाही. अ, बऱ्याच वेळेला आपण बघतो म्हणजे मी म्हणतो की होम लोन हा स्कॅम आहे. ते स्कॅम काय, कारण वया वयाच्या विशी पंचविशीत तुम्ही लोन घेता आणि तुमच्या उत्पन्नाचे पन्नास पंचावन्न टक्के तुम्ही तिकडे भरता आणि मग पुढच्या वीस पंचवीस वर्षात जर तुम्हाला काहीतरी संधी जरी आली तर ती एक्झिक्यूट करण्यासाठी तुमच्याकडे भांडवलच नाही हो सर. मग तुम्ही तुमचे हात स्वतःचे स्वतः कापून टाकता. बरं, आपण हिशोब जोडला तर तुम्ही जेव्हा विशी पंचवीशीत अ, घरासाठी जेव्हा तुम्ही स्वतःला सबस्क्राईब करून घेता, तेव्हा तुम्हाला हे कळत असतं की तुमच्या लोन अमाउंटच्या तिप्पट पैसे तुम्ही भरणार आहात गेल्या वीस वर्षात.
म्हणजे पुढच्या. त्यामुळे तो एक स्वतः कोणी तुम कोणीतरी इन्व्हेस्टर तुमच्यावरती पैसे लावायच्या आधी तुमचं काहीतरी तरी प्रोटोटाईप, मग त्याच्यासाठी काहीतरी तरी भांडवल पाहिजे ना. तर हे जे निर्णय चुकत जातात ना, अ, हे ते की अ, म्हणजे आता हे सगळं इंटरकनेक्टेड आहे ना, की ह्याच्यामुळे पैसे
नाही, अर्थात आणखीन याला जोडून जे वेड्यासारखे काय काय सब्जेक्ट घेतले जातात की ब्लाइंडली स्केलिंग फॉलो केलं जातं, ब्लाइंडली मोठा विचार फॉलो केला जातो, नंतर कुठेतरी अडगळीत येतात, अडचणीत येतात, किंवा मोठं प्रचंड युनिट असणं म्हणजेच समृद्धी, किंवा प्रॉफिटेरिंग म्हणजे चुकीचं आहे की प्रॉफिट्स कसे काढणे.
हा. <coughs> एक्झॅक्टली. हा. हम्म, हम्म.
तर मला एक सिम्पल असं म्हणायचं आहे, खूप आमच्या मेंटरिंगमध्ये हाच विषय आहे की काही जरी झालं तरी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के व्यवसायांचा जर आपण निकष बांधायचं झाले की व्यवस्थित चाललंय की नाही, तर सेल वाढणे हा असतोच असतो.
हम्म. हम्म. बरोबर.
आधी प्रत्येकाने पकडू नये धरून, पण साधारणपणे प्रत्येकाचा गेल्या महिन्यात का बाबा एक लाखाचा धंदा होतो का, आता आता एक लाख दहा हजाराचा झाला का, चला प्रगती आहे म्हणतो आपण पटकन.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आणि दुसरा निकष असेल तो म्हणजे प्रॉफिटेबिलिटी. तर के आर ए बदल म्हणजे की रिझल्ट एरिया बदलत जातात, त्याप्रमाणे केपीआय म्हणजे की परफॉर्मन्स इंडिकेटर, हे पण आपण सगळे विषय एक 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 सुटवून सुटवून घेणार आहोत.
हो. बरोबर.
केपीआय म्हणजे काय, के आर ए म्हणजे काय, हे पण कधीतरी बोलू.
हो.
नंतर आपण निशांत म्हणतो सारखं आर्थिक साक्षरता त्याच्याविषयी सुद्धा बोलू, मानसिकतेविषयी सुद्धा बोलू, कधी आपल्या नेटवर्किंग विषयी सुद्धा बोलू.
हम्म. हम्म.
नेटवर्किंगमध्ये काय करायला पाहिजे आणि काय करायला नको ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
हम्म.
Networking is equal to referral असं धरलं जातं, असं नाहीये. नेटवर्किंग हे म्हणजे काय हे आपण नंतर बोलूया, आत्ता बोलण्याचा विषय नाही.
हा.
हा ओळख म्हणून आपण आत्ताचा पहिला एपिसोड घेतो की आपण तुमच्या पुढे ताटात काय वाढून ठेवलेलं आहे हे फक्त कळावं, याच्याकरता आपण एक हा एपिसोड घेतलाय.
हम्म.
तर सबस्क्राईब तुम्ही व्हिडिओला जरूर करा आणखीन या चॅनलला, म्हणजे त्यामुळे तुमच्याकडे एकही चुकणार नाही आलेला व्हिडिओ. तर अजून तुला काही शेवटचं लाईन ऍड करायची असेल तर ऍड करून आपण थांबूया.
अ, नाही, म्हणजे आपण हे आता हळूहळू अ, म्हणजे आपल्याला एका गोष्टीने तुमचं आयुष्य बदलणार ह्याचीच विश्वास ठेवणे लोकांनी. आम्ही हे स्लोली आम्हाला जे जे समजलंय ते मांडतो आहोत आणि म्हटलं तसं आम्ही फीडबॅक पण एक्सपेक्ट करतो आहोत.
करेक्ट.
That's about it.
हो, आणि हे मराठीत आपण मांडणार आहोत हे पण नेसेसरीली, म्हणजे हां, इंग्रजीतलं अडकून पडलेलं जे ज्ञान आहे प्रोफेशनल ते आपण सुट्ट करून इकडे आणणार आहोत.
हे मराठीतच मांडणार आहोत. <chuckles> Yes.
अजून एक गोष्ट सांगायची राहिली ती एवढीच की बऱ्याच वेळेला काय असेल की व्हिडिओज असतात ना, ते व्हिडिओज ज्या आधार काहीतरी आम्ही बोलू व्हिडिओचा एखादा, तर तो व्हिडिओ आम्ही इकडे प्ले करणार नाहीये हां स्पेसिफिकली, कारण व्हिडिओ प्ले केला की बऱ्याच वेळेला त्याच्या कॉपीराईटचा इश्यू येतो आणि त्या सबंध संभाषणातली मजा निघून जाते. तर ते व्हिडिओ जे बोललेलं जे संक्षिप्त ज्ञान आहे ते तुमच्या समोर असेल आणि खालती डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही त्या ओरिजिनल व्हिडिओची लिंक पण टाकू. म्हणजे तुम्हाला जर नंतर बघायचं झालं की या कुठल्या विषयावर ते बोलले होते, पण संक्षिप्त ज्ञान हवं असेल तर मात्र तुम्ही जरूर निवडक उद्यमीच्या पॉडकास्टला तुम्ही सबस्क्राईब व्हा. तर thank you so much आणि let's see a great content.
Thank you.
Thank you so much.
Thank you. Appreciate. Bye.